जो गेला तो खोके घेतले, तो गद्दार झाला. अरे एवढे 50 आमदार, 13 खासदार, हजारो शेकडो जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या त्या ठिकाणी अशीच मोठी गर्दी पाहायला मिळते. लोकांच्या चेहऱ्यावर बरंच काही बोलून जात आहेत लोक. मग चूक कुणाची? हे आत्मपरीक्षण करायच्या ऐवजी तुम्ही जो जातोय त्याला दोष देताय. याचा अर्थ काय? याचा अर्थ जनतेने ओळखलाय, शिवसैनिकांनी ओळखलाय आणि म्हणून हिंदुत्वाच्या शत्रूंना आपण 2 वर्षापूर्वी धनुष्यबाणाने त्यांचा अचूक वेध घेतलेला आहे. आता आपल्या हातात धनुष्यबाण आहे. प्रभू रामचंद्राचा धनुष्यबाण आपल्या हातामध्ये आहे आणि या बाणाचा मारा करून आपल्याला अहंकाराची आणि मग्रुरीची, गर्वाची मशाल विझवायची आहे. यासाठी हा शिवसंकल्प अभियान आपण हाती घेतलाय.